घरेलू महिला कामगारांना राज्य शासनाकडून दरमहा तीन ते पाच हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता मिळावा अशी मागणी आर्य श्रमिक संघटनेनं केली आहे. या मागणीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडे देण्यात आलं. दुसरीकडे दरवर्षी नव्या घरेलू महिला कामगारांची नोंदणी आणि जुन्या घरेलू कामगार महिलांच्या नोंदणी कार्डांचं नूतनीकरण होत असतानाही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडे या महिलांची अधिकृत आकडेवारीच उपलब्ध नाही.
परिस्थितीनं गरीब असणाऱ्या महिला आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी चार घरची धुणी भांडी किंवा स्वयंपाकाची कामं करतात. त्यांना शासनानं घरेलू महिला कामगार म्हणून दर्जा दिलाय. तसंच त्यांच्यासाठी काही सवलतीही जाहीर केल्यात. त्यानुसार अठरा ते चोपन्न वयोगटातील महिलांना प्रापंचिक भांडी दिली जातात, तर पंचावन्न ते साठ वयोगटातील घरेलू कामगार महिलांना वर्षातून एकदा दहा हजार रुपये दिले जातात. पण सध्याची महागाई आणि या महिलांना मिळणारं अपुरं वेतन यातून त्यांचा उदरनिर्वाह सुद्धा अवघड झालाय. त्यामुळं आर्य श्रमिक संघटनेनं हा प्रश्न हाती घेतला आणि निर्मला कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. राज्य शासनाकडून घरेलू महिला कामगारांना दरमहा तीन ते पाच हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता मिळावा, त्यांच्यासाठी स्वतंत्र महामंडळ सुरू करावा अशा मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन कामगार अधिकारी वाय एम हुंबे आणि गोरखनाथ थोरवत यांना देण्यात आलंय.